Marathi Khatpat चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हो, घंटी दाबायला विसरू नका.
माझ्याबरोबर आलेले माजी आमदार, आमच्या प्रदेशाचे नेते गोविंदांना केंद्रे, मंचावर उपस्थित नगराध्यक्ष मृत्युंजयजी गर्जे, तालुक्याचे अध्यक्ष माणिकराव खेडकर, मंचावर उपस्थित 50 तरी नाव आहेत, घेऊ का सगळे? तुमचं काय म्हणणं आहे? घेऊ का? घेऊ का? ऐकावे जनाचे, करावे मनाचे. घेते घेते जाऊ द्या, त्यांना बरं वाटतं. पांडुरंग खेडकर, चंद्रकला खेडकर, संभाजी वाघ, सोमनाथ भाऊ खेडकर, अजय भंडारी, दिनकररावजी पालवे, काशीताई गोल्हार, अभय आव्हाड, अर्जुनराव शिरसाट, अंकुश चितळे, राहुल राजळे, बापूशेठ टायरवाले, विष्णुपंत अकोलकर, दिनकररावजी पालवे, युवराजजी पोटे, सुनील आटोळे, जमी अतार, बापूसाहेब पाटेकर, अमोल गर्जे, मुकुंद गर्जे, राहुल कारखेले, सुभाष केकान, खरमाटे अण्णा, परवेज मणियार, मंचावर उपस्थित नितीन फुंदे, युसुफ शेख, गोकुळ दौंड, संजय बडे, धनंजय बडे, अरुण मुंडे, उपस्थित सर्व मान्यवर आणि कुणाचं नाव राहिलं असेल तर त्यांनी सुद्धा नाव आल्यास जमा करावं. आणि समोर एवढ्या संख्येने माझ्या उजव्या बाजूला वरती छतावर, माझ्या डाव्या बाजूला नजर जाते तिथपर्यंत आणि माझ्या समोर एवढ्या संख्येने उपस्थित मुंडे साहेबांवर प्रेम करणारे या शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील सर्व वडीलधारी मंडळी आणि अत्यंत उत्साही युवा बांधव, असं कधी इतिहासात घडल्याचं मला आठवत नाही, माझ्या माहितीत नाही की एखाद्या उमेदवाराचा फॉर्मच भरलेला नाही आणि त्याच्या विजयाची जणू सभा झाली, एवढी भव्य सभा होत आहे. सुजयजी, ही सभा आपल्या अपेक्षेपेक्षाही मोठी झालेली दिसते, कारण समोर एवढे लोक आहेत. आपण जर सभेची दिशा अशी केली असती तर हे ग्राउंड भरून पूर्ण इथे मोठा जनसागर दिसला असता. हा जनसागर नुसतं माझं भाषण ऐकण्यासाठी आलेला नाही. हा जनसागर स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटलांच्या आणि आमच्या परिवाराच्या संबंधांवर स्वतःच्या प्रेमाचा आणि विश्वासाचा शिक्कामोर्तब करण्यासाठी आलेला आहे. मुंडे साहेबांच्या राजकीय जीवनाची सुरुवात मला वाटतं अत्यंत तरुण, जसा आज सुजय एक तरुण उमेदवार आहे, त्यावेळी बाळासाहेब विखे पाटलांचे आणि त्यांचे संबंध हे अत्यंत घनिष्ठ होते. लढाई एका प्रवृत्तीशी होती, त्यामुळे संबंध अजून वाढत गेले आणि त्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आवाज उचलताना एकमेकांना ताकद देत ते लढत गेले आणि त्याच्यातून संबंध दृढ झाले. आज सुजय विखे पाटलांनी डॉक्टर असल्याबद्दल ऐकलं होतं, पण शब्दांची सुद्धा चांगली सर्जरी केलेली मी पाहिली आणि उत्तम भाषण केलं. आजकाल नवीन पोरं भाषण करतात की नाही याच्याविषयी मला जरा शंका वाटते आणि म्हणून मला वाटत होतं भाषण करेपर्यंत टीव्हीवर काही भाषणं बघितल्यामुळं कसं भाषण करतो सुजय, पण अत्यंत उत्तम असा वक्ता म्हणून त्यांनी भाषण केलं आणि अनेक तीन पिढ्याचं या योगदान जिल्ह्यामध्ये आणि राज्याच्या राजकारणामध्ये त्यांचा परिवाराचं आहे. आणि नक्की मला विश्वास आहे की सुजय विखे पाटील मोठा मताधिक्याने विजय होतील आणि या विश्वासावर शिक्कामोर्तब झालेलाच आहे. मंचावर सर्वजण उपस्थित आहेत. कर्डिले साहेब आले तेव्हा टाळ्या वाजायला लागल्या. मला पटकन झालं कळलंच नाही की टाळ्या का वाजायला लागल्या. कर्डिले साहेब आले आणि कर्डिले साहेबांनी मुंडे साहेबांची आठवण काढली. मुंडे साहेबांची आठवण काढताना त्यांनी सांगितलं की मुंडे साहेबांनी त्यांचा प्रवेश घ्यायचा आणि लगेच त्यांना तिकीट जाहीर केलं. अशा मुंडे साहेब त्यांच्या पाठीशी उभे राहिले. पण थोडं बहुत तसं धारिष्ट्य आम्ही पण दाखवलेलं आहेच आणि तुमच्या पण अडचण आहे मला समजू शकते जरा, कारण आपल्याला अशा अडचणीत घालण्यासाठीच राष्ट्रवादी पक्ष निर्माण झालाय. घराला घर ठेवतच नाही, माणसाच्या मनामनात भिंती टाकण्याचं काम केलं. परेशान भाषण करतात ते लोक. रामभाऊ म्हणाले आमच्याकडे विरोधी पक्ष नेते आहेत आणि बीड जिल्ह्याला विरोधी पक्ष नेते. चुकलंय थोडं आपलं, इथे विरोधी पक्ष नेते, तिथे पक्ष विरोधी नेते आणि ते स्वतःच्या पक्षाचा वाटोळा करण्यासाठी त्या पक्षात गेलेले आहेत. कारण जेव्हापासून ते त्या पक्षात गेले त्या पक्षाचा एक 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 पिलर ढासळत चाललेला आहे.
एक एक संस्था त्या पक्षाची संपत चाललेली आहे. आता आमच्या बीडचं बघा, बीडमध्ये आधी 5 आमदार होते राष्ट्रवादीचे, आता हे त्या पक्षात गेले, भाजपचे 5 आमदार झाले आणि राष्ट्रवादी पूर्ण रसातळाला गेली. आता या जिल्ह्याच्या राजकारणावर ते टिप्पणी करतात. सांगितलं सुजय विखे पाटलांचं हे बरोबर नाही, विरोधी पक्ष नेते नाही, पक्षविरोधी नेते म्हणत होते. त्यांनी सुजय विखे पाटलांचं हे बरोबर नाही, वडिलांनी इथे राहायचं आणि सुजय विखे पाटलांनी पुढे जायचं. म्हणलं तुम्ही काय केलं होतं, तुम्ही काय केलं होतं? भाजपची आमदारकी घेऊन सुरुंग पेरून स्वतःच्या वडिलाला राष्ट्रवादीत पाठवलं. अरे सुरुंग पेरून म्हणजे ब्लास्ट झाला तर आधी वडिलांची सुपारी, मग स्वतः आपला सेफ बसले. तुम्ही दुसऱ्यांना लेक्चर देताना आरशात पहा, तुम्ही वडिलांना पुढे राष्ट्रवादीत पाठवून पराभवाचा सामना करायला लावून स्वतः मागल्या दाराने गेलात, हे विसरू नका. सुजय विखे पाटलांचं हे चुकलं. आज सुजय विखे पाटील, तुम्ही सांगितलं की तुमचे आई वडील प्रचाराला येऊ शकत नाही, हे तुमचं दुःख तुम्ही सांगितलं. आता एकमेकांच्या मी सांगितलं यांचं कामच आहे, कुणाच्या घरात कुणाचं राहूच द्यायचं नाही. कर्डिले साहेबांना मोठा प्रश्न निर्माण करून ठेवला, पण तरी मला पूर्ण विश्वास आहे. आता मी सुजय विखेंना म्हणलं मांडीवर घ्या बरं त्यांना, कर्डिले साहेब विषयच मिटवून टाका. तिकडे मोनिका राजेंना उगं थोडं डिस्टर्ब करायचा प्रयत्न केला, तिथे म्हणजे राम शिंदेच्या मतदारसंघात तिकडून घुसखोरी करायचा प्रयत्न चाललाय. म्हणजे या नगर जिल्ह्यामध्ये सगळीकडून घुसखोरी करण्याचा प्रयत्न असल्यामुळे खासदार कोणी आपल्या हातातला आपल्या मुठीतला यावा, नाहीतर खासदार पडला तरी चालेल अशी यांची भूमिका आहे. सगळ्या असताना सुद्धा त्यांना उमेदवारी नाकारली. हे वैयक्तिक एका घराण्याविषयीचा द्वेष आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि आज माझी तशीच परिस्थिती, तिथं प्रीतमताईंची निवडणूक चालली आहे आणि तिथे आमचे भाऊ विचारतात की प्रीतमताईंची पात्रता काय निवडणूक लढवण्याची, इकडे सुजय विखेंची पात्रता. अरे इथे डॉक्टर दोन बाजूला शेजारी शेजारी दोन डॉक्टर खासदार, म्हणजे तुमचे आरोग्याची चिंता नाही. पाथर्डी बीड जिल्हा आणि नगर जिल्ह्याच्या आरोग्याची चिंता नाही. प्रीतमताईंची पात्रता काय असा प्रश्न विचारतात आणि तुम्हाला दोन वाक्य बोलता येत नाही, त्या नेत्यांची पात्रता विचारा वाटली नाही तुम्हाला? मला विचारलं लोकांनी, मला काही कुणावर टीका करायची नाही, मला कुणावर वैयक्तिक पातळीवर टीका करायची नाहीये, पण मला त्यांना प्रश्न विचारला इंटरव्ह्यू मध्ये की रोहित पवार जे राम शिंदेच्या वाट्याला आलेत, बरोबर आहे का, आणि पार्थ पवार ह्यांच्यामध्ये कोण उत्कृष्ट नेता आहे असा प्रश्न आमच्या भावाला विचारला टीव्हीत. त्यांनी सांगितलं रोहित आणि पार्थ हे महत्वाचं नाही, पवार हे महत्वाचे आहे, पवार. अरे किती चमचेगिरी करणार आहे तुम्ही, किती चमचेगिरी करणार आहे.
स्वतः कुणाला सगळ्या परिवाराला उमेदवार दिले, पण इथे परिवारवाद आहे म्हणे सुजय विखेंचा, तिथे म्हणे घराणेशाही आहेत मुंडे साहेबां, बीड जिल्ह्यातली घराणेशाही संपवा. काय घराणेशाही आहे? वडील हयात नाहीयेत म्हणून एक मुलगी लोकसभेला उभी राहिली आणि वडिलांनी आदेश दिला समाजसेवेचा म्हणून दुसरी उभी राहिली. तुम्हाला तुमच्या पक्षातली घराणेशाही दिसत नाही. अर्धा डझन लोक तुमचे पदावर आहेत आणि सगळ्या उमेदवाऱ्या घरात दिल्या, ती घराणेशाही नाही, ती घराणेशाही नाही, ती चमचेगिरी आहे. अरे तुम्ही दर किलोमीटरला वेगळे बोलणारे लोक, तुम्ही काय या जिल्ह्याला न्याय देणार? या जिल्ह्याला न्याय देण्यासाठी देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना परत प्रधानमंत्री करण्यासाठी एक एक खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये प्रीतम मुंडेंच्या बरोबर सुजय विखेचा नंबर लागला पाहिजे. हा माझा तुम्हाला प्रेमाचा आदेश आहे. तुम्ही माझा आदेश मानणार की नाही? तुम्ही मला मान खाली घालायला लावणार का? आज मी हे कॅमेरे टीव्ही वाले इथे आहेत, निवडणुकीचा फॉर्म भरायच्या आधी इथे विजय मी जाहीर करू का सुजयचा? कोण कोण या विजयाचा सहभागी होणार आहे? तुम्हाला सुद्धा ही उमेदवारी आवडलेली आहे, मला माहिती आहे तुमच्या मनाची काय गोष्ट आहे. आणि म्हणून तुम्ही एका तरुण सुशिक्षित नेतृत्वाला त्याच्या पाठीमागे शक्ती उभी करा. आता रामभाऊनी सांगितलं चौकीदार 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 काय म्हणून आपले काँग्रेस राष्ट्रवादीचे टीका करतात. त्यांना वाटतं चौकीदार म्हणजे आपल्या भरलेल्या कपाटात कोंबलेले पैसे, पलंगाखाली दडवलेले पैसे, माळ्यावर दडवलेले पैसे, त्या पैशांना कुलूप लावून त्याच्या बाहेर बसलं म्हणजे चौकीदारी आहे. अरे तुमच्या बुद्धीला कळणार नाही, कारण तुमच्या बुद्धीला भ्रष्टाचाराचा गंज लागलेला आहे. हा देशाचा चौकीदार आहे आणि देशाच्या बाहेरून येणाऱ्या अटॅकला हा चौकीदार परतवून लावेल आणि जर अटॅक झाला तर त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून यांच्या पायाच्या खालची भूमी सरकलेली आहे. या देशामध्ये अनेक अटॅक झाले. ताजमहल हॉटेलमध्ये हजारो लोक, हे निष्पाप लोक मारले गेले आणि त्या कसाबला अटक झाली, त्याला पोचण्याचं काम या लोकांनी केलं. अरे या देशामध्ये अनेक वेळा आतंकवादी हल्ले झाले, पण हे आतंकवादी हल्ले परतवून लावून जाब विचारण्याचं आणि त्याला कडा जबाब देण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शिवाय कोणी केलं नाही. अरे इथे राष्ट्रवादीला आपण बोलतोय, तिथे काँग्रेसला बोलतोय, एक फालतू कुणीतरी जाऊन काल सांगितलं, आक्षेप घेतला, आक्षेप. सुजयजी, हसण्यासारखी गोष्ट आहे, उद्या तुम्ही तयारी ठेवा, तुमच्यावर हा आक्षेप घेऊ शकतात राष्ट्रवादीवाले की सुजय विखे पाटील हे विखे पाटील नावाचा फायदा घेत आहेत. कारण प्रीतम गोपीनाथ मुंडेवर आक्षेप घेतला की प्रीतम मुंडे एका व्यक्तीच्या मतदानासाठी फायदा घेऊन त्यांचं नाव वापरत आहेत. माझा बाप ऊस जरी तोडायला गेला असता तरी मी पंकजा गोपीनाथ मुंडेच नाव लावलं असतं. तुम्ही असे आरोप करताय, दरिद्री लोक, ते दरिद्री माणसं इथं फिरतील, तुम्ही दाखवा तुम्हाला पाथर्डीचा हिसका एक एक. शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार आक्षेप घेणारा, काँग्रेसचा म्हणणारा कार्यकर्ता कागद द्यायला, आणि सगळ्या लोकांनी असे आक्षेप घेतले. असे आक्षेप घेणाऱ्या या दरिद्री लोकांना त्यांच्या आरसा दाखवण्याचं काम आलेलं आहे. ह्यांना काय करणार आहे आमची या देशाच्या स्वातंत्र्याविषयी, या देशाच्या स्वाभिमानाविषयीची लढाई ह्यांना कळणार नाही, कारण यांनी स्वाभिमान विकून खाल्लेला आहे. या देशावर अटॅक झालेला, या देशाचा स्वाभिमान जागृत झालाय. आता या देशातला प्रत्येक माणूस म्हणतो की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी परत प्रधानमंत्री झाले पाहिजे आणि त्याच्यासाठी तो मतदान करायला तयार आहे. आणि हे म्हणतात हे बाहेरचे आले. कुठून बाहेरचे आले? हे नगरचेच आहेत ना. आम्ही बीडलाच जन्मलो आणि बीडलाच वाढलो ना, बाहेरचे कुठले आले? म्हणे नाही, मुंडेचे नाही, ते पालवे आणि खाडेचे. आता काय डोकं पडवून घ्यायचं ते काय? आणि प्रियंका गांधी कसं चालते नाव तुम्हाला? प्रियंका गांधीला का नाही म्हणत तुम्ही प्रियंका वढेरा नाव लावा म्हणून? हा, आमच्या गरीब, आमच्या ऊसतोड कामगाराच्या समुदायातल्या बापाचं नाव आम्ही चालवतो, तुमच्या पोटात का दुखतं? अरे अशा दरिद्री आक्षेप घेऊन चालणार नाही. बाहेरचा उमेदवार, कुठला बाहेरचा उमेदवार? हा इथलाच उमेदवार आहे. बाहेरचा काय कुठला आणलाय का? आम्ही पाकिस्तानातून चायनामधून आलोय का? इथलेच आहोत, याच मातीतले. अरे जाती पातीच्या राजकारणाचं बीज पेरणारे, विषारी बीज पेरणारा हा पक्ष आहे. जेव्हा काँग्रेस आणि भाजपची लढाई सुरू झाली, भाजप हा सक्षम विरोधक म्हणून निर्माण व्हायला लागला, तेव्हा काँग्रेसने धर्मांध भाजप आहे म्हणून धर्माचा आरोप भाजपवर केला आणि भारतीय जनता पार्टी ही अल्पसंख्याकांच्या विरोधात आहे, ही मुठभर लोकांची पार्टी आहे असा आरोप केला. गोपीनाथ मुंडेंनी रक्ताचं पाणी करून या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन हा पक्ष वाढवला, भारतीय जनता पार्टीचं कमळ कानाकोपऱ्यात फिरवलं. आणि या लोकांनी सांगितलं धर्मांध पक्ष आहे. आता तिथून पुढे राष्ट्रवादी म्हणजे काँग्रेसचं पिल्लू, त्यांनी काय केलं? त्यांनी आता जातीवर पक्ष भेदायला सुरू, म्हणजे त्यांनी धर्मावर आरोप केले, त्यांनी जातीवर केले. हा या जातीचा, तो त्या जातीचा. अरे जातीच्या या सगळ्या आक्षेपांना आणि अशा गलिच्छ आरोपांना मतदान माझ्या जनता या महाराष्ट्रातली करणार नाही. हे मातीची ओळख असणारी जनता आहे, मातीची. आज या पाथर्डीमध्ये मी उभी आहे. साहेब म्हणायचे पाथर्डी माझी मावशी आहे, बरोबर आहे की नाही?
पाथर्डीने साहेबांना प्रेम केलं. मी खरंच सांगते, परळीच्या सभेत उभे असताना तर मी 10 वेळा विचार करते की काय बोलावं काय नाही, पण पाथर्डीत मी असताना माझ्या मन की बात मी करते. मी कधीच विचार करत नाही, कारण तुम्हाला बघितलं की माझ्या मायेचा असा माझ्या मनामध्ये ओलावा येतो, माझ्या तोंडातला प्रत्येक शब्द हा सहज निघत जातो. एवढा विश्वास मी तुमच्यावर करते, एवढं प्रेम तुम्ही मला दिलेलं आहे. मुंडे साहेबांच्या माघारी या भगवान बाबांच्या पवित्र भगवान गडाच्या या आसमंतामध्ये काम करायची संधी मला मिळाली ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून. कर्डिले साहेबांनी सांगितलं, रामभाऊनी सांगितलं, मोनिकाताईंनी सांगितलं, एवढा निधी मी या पाथर्डीला दिलाय की परळी आणि पाथर्डीमध्ये मी बिलकुल भेद केलेला नाही. या पाथर्डीला मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या रस्त्याच्या माध्यमातून या नगर जिल्ह्याला मी रस्ते दिलेले आहेत. नगर जिल्ह्याला जवळ मी माझ्या खात्याच्या माध्यमातून 103 कोटी रुपये 25-15च्या माध्यमातून दिले. या सर्व आमदारांना या निधी दिलेला आहे. यांना 30-54च्या माध्यमातून आता 50 कोटी रुपयाचा निधी या बीड जिल्ह्याच्या या नगर जिल्ह्याला दिलेला आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून या नगर जिल्ह्याला 1075 किलोमीटरचे 510 कोटीचे रस्ते. कधी ऐकले का? खड्ड्यात होता विकास सगळा खड्ड्यात. हे खड्ड्यात विकास घालणाऱ्या लोकांच्या मागे राहायचंय का महामार्गावर विकास आणणाऱ्या लोकांच्या मागे राहायचंय हे तुम्हाला चांगलंच ठरवता येतं. 510 कोटी रुपयाचे रस्ते दिले, त्यातले पाथर्डी मतदारसंघामध्ये 84 कोटीचे रस्ते, 84 किलोमीटर हे 44 कोटीचे रस्ते हे पाथर्डीमध्ये दिलेले आहेत. आपल्या भगवानगडाच्या परिसरातील 35 जी गाव आहेत त्या गावांना प्रादेशिक पाणी पुरवठा योजना अनेक वर्षाची त्यांची मागणी, 98 कोटी रुपये मी त्या गावांना दिलेले आहेत. मोठा देवीचं देवस्थान माझ्याकडे आले होते सगळे पाथर्डीचे लोक. मोठा देवीच्या पर्यटन मंत्रीच तुमच्याकडे तेव्हा होतं पद, आणि ह्या मोठा देवीला 5 कोटी रुपयाचा आराखडा मंजूर केलाय. 25 कोटीचा करण्याची जी कमिटी आहे ती ग्रामीण विकास खात्याकडे येते आणि मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मी तुम्हाला सांगते की मोठा देवीचा सुद्धा सर्वांगीण विकास आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. पाथर्डीच्या पंचायत समितीच्या इमारतीला सुद्धा आपण निधी दिलेला आहे. ग्रामीण विकास मंत्री मी झाले, मला वाटायचं ग्रामीण विकास मंत्री म्हणजे करायचं काय? नरेंद्र मोदींच्या भाषण ऐकले, काय पाहिजे त्यांना? त्यांना पाहिजे सगळ्यात शेवटच्या माणसाचा विकास. का पाहिजे? कारण त्यांचा जन्म हा कोणत्या प्रधानमंत्र्याच्या पोटी झाला नाही, त्यांचा जन्म चुली समोर बसून स्वयंपाक करणाऱ्या एका गरीब माऊलीच्या आणि केटलीमध्ये चहा घेऊन विकणाऱ्या एका गरीब बापाच्या पोटी झालाय. आणि म्हणून त्या बापाच्या नाईचा चेहरा डोळ्यासमोर ठेवून गरिबी भोगलेला प्रधानमंत्र्यांनी गावामध्ये प्रत्येक माणसाच्या डोक्यावर छत असावं, स्वच्छता असावी, शौचालय असावं, प्राथमिक आरोग्य केंद्र असावं, त्या गावामध्ये सर्व सुविधा असाव्या आणि ते डोळ्यासमोर ठेवून मी योजना आखल्या आणि गरिबापर्यंत वंचितापर्यंत योजना नेल्या.
आज माझ्या पाथर्डीचा विकास करण्याची संधी मला मिळाली, ती मी ग्राम विकास मंत्री म्हणून मुंडे साहेबांचं लक्ष समोर ठेवलं. साहेबांनी मला सांगायचं, माझ्या या गरीब लोकांना पाणी पाज, माझ्या या वाडी वस्त्या तांड्यावर या गरीब जनतेपर्यंत पक्की सडक ने, त्यांचे लेकरं बाळ त्या सडकेहून जातील, ते शाळेत शिकतील, ते मोठे होतील, त्यांच्या पाठीमागे उभं राहा आणि ऊसतोड कामगारांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहा आणि ऊसतोड कामगारांच्या पुढच्या पिढीच्या हातचा कोयता काढून. आता हे विरोधी पक्ष नेते माझ्यावर टीका करतात, पक्षविरोधी नेते माझ्यावर टीका करतात आणि ते सांगतात काय केलं ऊसतोड कामगारांचं. 2 वेळा गेल्या 3 वर्षामध्ये ऊसतोड कामगारांचं आंदोलन झालं. पंकजा मुंडे आंदोलनात सहभागी झाली का नाही मला सांगा. या आंदोलनामध्ये सहभागी मी झाले आणि तुम्हाला 2 वेळा एवढ्या दुष्काळी परिस्थितीत कारखानदारी संकटात असताना सुद्धा पहिल्यांदा 20% आणि आता परत 5% मानधन वाढ मिळवून दिली. ही मानधन वाढ मिळवू नये म्हणून इथले लोक पाणी देव पाण्यात घालून बसले होते, पण माझ्या ऊसतोड कामगारांना न्याय मिळण्याशी त्यांना काही देणं घेणं नव्हतं. मी मंत्री व्हायच्या आधी ऊसतोड कामगारांनी लवादावर मला नेमलंय. मी तुम्हाला सांगते की या लवादावर माझी नेमणूक ही माझ्या मंत्रिपदापेक्षा सुद्धा माझ्या जिव्हाळ्याची आहे, माझ्या जवळची आहे. या गरिबांचे दिवस बदलण्यासाठी आम्ही काम करू. सुजय विखे पाटलांच्या आपण पाठीमागे उभे राहून त्यांना प्रचंड मताने विजयी करा. या जिल्ह्याच्या विकासाचा, केंद्रामधनं येणारा विकासाचा जो निधी आहे तो निधी हा मोठ्या प्रमाणामध्ये इथे येऊन या भागाचा विकास होईल. प्रीतम मुंडे माझी बहीण आहे आणि ती निवडून यावी जशी माझी इच्छा आहे, तशी पाथर्डीकरांना मी हात जोडून विनंती करते की सुजय विखे माझा भाऊ आहे, त्याला बिलकुल तुम्ही सोडायचं नाही. आता ही निवडणूक माझ्या सुद्धा प्रतिष्ठेची झाली आहे. विखे तुम्ही बाहेर बघून घ्या, हे यांची गॅरंटी मी घेते, बरोबर आहे ना? घेऊ ना, घेऊ ना तुमची गॅरंटी. मग हात वर करा, हाताच्या मुठी आवळा आणि तुम्ही शब्द द्या की ही पाथर्डी पंकजाताईंना खाली बघायला लावणार नाही. आणि आता येणाऱ्या लोकसभेमध्ये मी नरेंद्र मोदींना सांगू शकेन की ज्या उमेदवार ज्याची डिक्लेअर झाल्यानंतर फॉर्म भरायच्या आधी मी सभा घेतली, तो उमेदवार मोठ्या मताने विजय झाला. आजच तुमचा विजय नक्की आहे. विजय हा सुजयचा झाला पाहिजे, हे आज आपण सर्व इथून शपथ घेऊन जा असं आपल्याला आव्हान करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भगवान.
धन्यवाद पंकजाताई. यानंतर या सभेचे आभार मानतील माजी.